नमस्कार मी मेघा जगताप बीबीएम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत पाहूया आजच्या घडामोडी यांना जोडणारे ब्रिज म्हणजे बचत गट असतो त्या बचत गटासाठी गटा आर्थिक उन्नती व्हावा सक्षमीकरण व्हावा असा याचा प्रमुख उद्देश आहे म्हणून त्यांनी सांगितले नंतर यामध्ये बचत गटामार्फत सर्व महिलांचं कुटुंबाचं पण आर्थिक शैक्षणिक सर्वच क्षेत्रामध्ये विकास व्हावा असा या कार्यक्रमाचा एकंदरीत उद्देश आहे जत तालुका अत्यंत दुष्काळी भाग आहे हे काय सांगण्यासारखं कुणाला काय माहीत नाही असं नाही कारण जत मध्ये हा चौदावा कार्यक्रम होतो अजून म्हणावं इतकं विकास झालेला नाही तरी सुद्धा बचत गटांनी अत्यंत ताकदीनं संवेदनशील पद्धतीनं बेदाण्याचे इतर छोटे मोठे उद्योग केलेले आहे आणि यामध्ये अतिशय समाधानकारक विषय म्हणजे आपण नियमित कर्ज परत पेडून जत मध्ये थकबाकीदारांचा एक कलंक आपण आहे विशेष या आपण सर्वांचं मी कौतुक करतो यामध्ये मी एक इथं उल्लेख करणार आहे केंद्र सरकारमध्ये एम एस ई मध्ये शोभा करंदले शोभा करंदलाच्या मॅडम मॅडम म्हणून केंद्रीय एम एस ई मिनिस्टर मायक्रोसू म्हणजे एम एस एमई म्हणजे सूक्ष्म मध्यम लघु उद्योग मंत्री आहे त्यामध्ये कर्नाटकमध्ये महिला बचत गटांमार्फत एक क्लस्टर उभं राहिलेलं आहे दोनशे कोटीच यामध्ये उत्तर कन्नड जिल्हा आहे बेळगाम आहे बागलकोट आहे असं जत मध्ये ऑलरेडी आपण एम एस एमई मधून हिंदीमध्ये एक बेदाण्याचे एक तीस कोटीच प्रकल्प पूर्ण केलेले महिनाभरात उद्घाटन होणार आहे येणारे क्लस्टर आपण बचत गटांसाठी करणार आहे असं बिराजार मॅडम आश्वासन दिलेलं आहे आणि सर्व त्यांच्या पदाधिकाऱ्यांना पण बोललेलं आहे त्यामध्ये आता रंजन सरांनी खूप तळमळ व्यक्त केलेलं आहे त्यामध्ये सध्या बचत गटांसाठी फक्त कर्ज घेणे आणि कर्ज परत करणे आणि फक्त काही किरकोळ ऍक्टिव्हिटी चालवणे असंच एवढं नसून त्यामध्ये एम एस आहे हेवी इंडस्ट्री आहे भरपूर केंद्र सरकारची एजन्सी महिलांसाठी काम करायला तयार आहे आपण महिलांनी पुढे यावा कोणीही घाबरायचं नाही कोणीही कुठलं म्हणजे अत्यंत आता डीआयसी सांगलीमधून प्रस्ताव दाखल केला जातो जे डी आय जॉईंट डायरेक्टर ऑफ इंडस्ट्री पुणे स्टेट लेवल स्टिरिंग कमिटी म्हणून असते एन एल सी असते नॅशनल लेवल स्टिरिंग कमिटी असते केंद्र सरकारमध्ये एम एस एम ए अंतर्गत शोभा मॅडम आपले कर्नाटकाचे आपलं कन्नड भाषिक केंद्रीय मंत्री आहेत येणाऱ्या जत मध्ये कमीत कमी दोनशे कोटीचा प्रकल्प हा बचत गटांसाठी असणार आहे म्हणून मी स्वतः इथं ग्वाही देतो त्या महिला बचत गटामार्फत एम एस एमई ला सादर करणारे जे काय एस पी व्ही असते स्पेशल पर्पज व्हेकल म्हणजे एस पी व्ही युनिट्स असते ते प्रत्येक गावातील युनिट यामध्ये समावेश व्हायला पाहिजे त्या युनिट मार्फत त्याला आठ किंवा दहा जणांचा बोर्ड असतो बोर्ड करून आपण इथं जिल्हा उद्योग केंद्राला प्रस्ताव सादर करावी पूर्ण इथून मंजुरी येईपर्यंत त्याची भूमिपुत्र म्हणून जत तालुक्यातील तुमचंच भाऊ म्हणून मी पूर्णपणे फॉलोअप करून या योजना मंजूर करून याचे उद्घाटन होईपर्यंत आपण सर्व तुमच्या बरोबर मी असणार आहे म्हणून या ठिकाणी मी आज आश्वासन देतो <laughs> इथून पुढं जत तालुका सांगली जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात गाजणार आहे प्रत्येक क्षेत्रात आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादा आलेलं आहे विस्तारित म्हैसाळ योजना आलेल्या पशुवैद्यकीय असो दुधापासून बाय प्रोडक्ट असो कुठलाही उद्योग महिला असो पुरुष असो करायची जर जिद्द असेल कॅपॅसिटी असेल अभ्यास असेल सातत्यपूर्ण आपण जर सहभाग नोंदवत असेल तर कुठलाही उद्योग इथं करायला इथं कमी पडणार नाही जर चे या गटाचे आपण कार्यक्रम मध्ये आम्हाला बोलवला सत्कार केला आणि इथं आपण काहीतरी ऑफिससाठी काहीतरी मदत मागितले होते बिरादर मॅडमना आणि त्यांच्या सर्व संचालक मंडळांना एक दहा लाखाचा निधी किंवा कसंही काही असो पुढचं पंधराव्या वार्षिक सभेला येत असताना त्याचं उद्घाटन झालेलं असेल म्हणून मी इथं ग्वाही देतो कुठल्याही संविधानिक पद नसताना आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी आमचं काम बघून इथं पंचेचाळीस ते पन्नास कोटी जत मध्ये निधी दिलेला आहे यामध्ये केंद्राकडून दहा कोटी असतील इतर ग्राम्य विकास शहर म्हणजे नगर विकास अनेक निधी दिलेले आहेत या निधी सुद्धा इथं तुम्हाला उपलब्ध करून देऊ आणि एम एस एम ए असतील आणि या ठिकाणी महिलांना बायप्रयोग आणि पशुखाद्य जी काय लागेल आपण प्रस्ताव तयार करा तुमच्या सोबत आहे आणि तुम्हाला सक्षम करण्यासाठी आम्ही इथं तुमचा भाऊ जगचूक भूमिपुत्र म्हणून कुठेही कमी पडणार नाही म्हणून बाई देतो जय हिंद जय महाराष्ट्र बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सब्सक्राईब करा 能聊。